नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार Mix डाळीचे वरण. त्यासाठी तूर डाळ, मसूर डाळ आणि मूग डाळ स्वच्छ धुवून दहा मिनिट पाण्यामध्ये ठेवायची. त्यानंतर आपण फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी कुकरमध्ये तेल टाकून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, ठेचून घेतलेला लसूण, कढीपत्ता आणि बारीक कट केलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर चवीसाठी थोडंसं हिंग घालायचं आहे आणि हे सगळं आपण फिरवून घेणार आहोत. त्याच्यानंतर बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. आपण डाळ न शिजवता डायरेक्टली फोडणी देणार आहोत, याच्यामुळे आपला टाईम पण वाचतो आणि डाळ लवकर पण होऊन जाते. त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे. आपल्याला हे तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे जोपर्यंत टमाटो पूर्णपणे तेलामध्ये मिक्स होत नाही, म्हणजे पूर्णपणे टमाटोचा गळ निघत नाही तोपर्यंत. त्यानंतर हळद टाकायची. हळद सगळ्यात शेवटी टाकायची, नाहीतर करपलं तर वरणाला कलर चांगला येत नाही. आता आपण ह्याच्यामध्ये डाळ टाकणार आहोत. तर डाळ टाकून झाल्यानंतर तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये पाणी हवं आहे तेवढ्या प्रमाणात पाणी टाकू शकता आणि एक पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या. पाच ते सहा शिट्ट्या काढून झाल्यानंतर आपली डाळ तयार होते. त्यानंतर आपण वाफ गेल्यानंतर जे आपण बनवलेलं वरण आहे ते रवीच्या साहाय्याने घोटून घ्यायचं, म्हणजे अजून ते एकजीव होतं. नाही घेतलं तरी चालेल, बट घेतलं तर जास्तच एकजीव होईल आपलं चांगलं. त्यानंतर वरून कोथिंबीर टाकून घेतली आणि बघू शकता की आपलं वरण तयार झालेलं आहे. बिना डाळ शिजवता डायरेक्टली फोडणी देऊन बनवलं. तुम्ही नक्की ट्राय करा. Thank you.